नमस्कार मित्रांनो, मराठी टेलिव्हिजनवरील पुढचं पाऊल या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. या मालिकेने तिला प्रचंड प्रसिद्धी मिळवून दिली आणि आता ठरलं तर मग या मालिकेतील सायलीच्या भूमिकेने ती प्रेक्षकांची लाडकी बनली आहे. मात्र अलीकडेच एका मुलाखतीत तिने तिच्या खाजगी आयुष्यातील एका कठीण टप्प्याविषयी सांगितलं, ज्यामुळे ती प्रचंड इमोशनलही झाली. ती कधीच आई होऊ शकत नाही हे सांगताच जुई भावूक झाली. जुईने सांगितलं की वयाच्या 27व्या वर्षी तिच्या गायनोकोलॉजिस्टने तिला स्पष्ट सांगितलं होतं, तुला मूल होऊ शकणार नाही. आणि ही बातमी ऐकून तिच्यावर आभाळ कोसळल्यासारखं झालं. पण सुरुवातीला हा धक्का स्वीकारणं अवघड गेलं तरी हळूहळू तिने स्वतःला वेळ दिला आणि स्वतःच्या दुःखाशी सामना केला. एक दिवस मी ठरवलं, आज खूप रडले, पण उद्यापासून या गोष्टीसाठी मी पुन्हा कधीच रडणार नाही. तिच्या या लढ्याला समाजाच्या नजरा, वयाचं दडपण आणि लग्न न झाल्याची सततची विचारणा या सगळ्यांचा सामना करावा लागत होता. ती म्हणते, दररोज लोक विचारतात, अजून लग्न नाही झालं, मग पुढे काय? पण जुईने सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारत आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित केलं. तिचा देवावर प्रचंड विश्वास आहे. तिला वाटतं की तिचं लग्न, संसार आणि मुलं बाळं हे सगळं योग्य वेळी योग्य पद्धतीने घडेल. ती म्हणते, देव जेव्हा देतो तेव्हा सर्वोत्तम देतो, असे अभिनेत्री जुई गडकरी म्हणाली. तर अभिनेत्री जुई गडकरी तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.